सेनगाव येथील अप्पास्वामी मंदिरात श्रीराम प्रतिष्ठापनेचे औचित्य साधून पाच हजार एकशे एकावन्न दीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी अप्पास्वामी मंदिर रोषणाईने दुमदुमले होते.
बावीस जानेवारी हा कधी दिवस येतो आणि आपल्याला कधी हा आनंद सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच आपल्या या सेनगाव शहरामध्ये श्री क्षेत्र आप्पास्वामी महाराज यांच्या मंदिरामध्ये सर्व गावकरी मंडळींनी पाच हजार पाचशे एकावन्न या दिव्याचा दीप उत्सव आज संपूर्ण या सेनगाव शहरामधील मंडळीने हा साजरा केलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळी वाजून त्यांचं स्वागत करायचं आहे. जय सियाराम. तसेच या आप्पास्वामी संस्थानचे पुजारी असणारे आपले श्री बबनरावजी आप्पा आसनकर यांचाही प्रथमच आज या दीप उत्सवामध्ये समावेश होता, त्यांनाही जय श्रीराम. व तसेच संपूर्ण गावकरी मंडळी आज एकत्र झाल्याबद्दल, भव्य दिव्य मिरवणूक काढल्याबद्दल सर्वांना जय श्रीराम, जय हरी, रामकृष्ण हरी.